इथे dinkladoo बनवण्यास लागणारे साहित्य पाहूयात. पाव किलो किसलेलं सुकं खोबरं, तसेच वाटी प्रमाणात म्हणाल तर 2 वाटी किसलेलं खोबरं आहे. पाव किलो खारकीच्या बिया काढून बारीक वाटून पावडर बनवून घेतली आहे. वाटीच्या प्रमाणात 1 वाटी खारीक पावडर आहे. किसलेला 1 वाटी ऑर्गॅनिक गूळ घेतला आहे. अर्धा पाव वाटी म्हणजे 2 चमचे बदाम घेतलेत, 2 चमचे काजू, 2 चमचे डिंक, 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा सुंठ पावडर आणि 1 वाटी गव्हाचे पीठ, 1 वाटी साजूक तूप, 2 चमचे खसखस. आता हे सर्व भाजून घेऊयात. त्यासाठी पाव किलो किसलेलं खोबरं हलकंसं भाजून घेतलं. नंतर खोबरं काढून त्याच्यात बदाम काजू भाजून घेतले. 2 चमचे खसखस भाजून घेतली. अर्धी वाटी तीळ भाजून घेतले. 2 चमचे तूप वितळवून त्याच्यात 1 वाटी खारीक पूड हलकीशी भाजून घेतली. नंतर तुपामध्ये 2 चमचे डिंक तळून घेतला. 2 चमचे तूप वितळवून 1 वाटी गव्हाचं पीठ सोनेरी कलरवरती भाजून घेतलं. नंतर एका पसरट ताटात तळलेला डिंक हाताने चुरून घेतला. त्याच्यात भाजलेलं खोबरं आणि खारीक पूड घालायची आहे. नंतर काजू बदामाची बारीक पूड करून घातली. खसखस, भाजलेलं गव्हाचं पीठ, भाजलेले तीळ, 2 चमचे सुंठ पूड घालून हे सर्व जिन्नस हाताने चुरून एकजीव करून घेत. नंतर 1 चमचा तुपात 1 वाटी किसलेला गूळ वितळवून मिश्रणात ओतून चांगलं एकजीव करून हव्या त्या आकारात लाडू वळून घ्यायचे आहे. लाडू जर वळत नसतील तर थोडंसं तूप किंवा मिक्सरमधून थोडंसं फिरवून घ्या, म्हणजे लाडू वळले जातील. सर्व लाडू बनवून तयार झाले. छान असे पौष्टिक dinkladoo.